Hello, good morning. कसे आहात सगळे? आज आपण बोलू शून्य कॉन्फिडन्समधनं कसं बाहेर पडायचं. आता शून्य confidence कधी होतो? कधी एखाद्याची नोकरी जाते. आता कोरोना काळात बरंच काही घडलं. हां, नोकरी जाते किंवा ज्याचं तुमच्यावर प्रेम होतं, खूप विश्वास होता, ती व्यक्ती तुमच्यातनं निघून जातीये. अशा वेळी आपलं confidence zero होते. होती ती नोकरी गेली, उद्यापासून काय नाही, काय करू, हा विचार येतो. आणि अशा वेळी हो नाही तू करू शकतोस, कर, मोटिवेशन काही काही उपयोगाचं नसते. अशा वेळी पहिली गोष्ट शांत राहायचं आणि आपल्या आपल्या मनाला सांगायचं, असू देत, I can handle it. हे बघा, अशा वेळी काय होते, जेव्हा आपलं confidence zero लेवलला येतो, दोन मार्ग असतात. एक ते निगेटिव्ह, नाही ते पॉझिटिव्ह. निगेटिव्ह म्हणजे लोक काय करतात, दारू प्यायला लागतात, काही व्यसनं करायला लागतात, ती एक. पॉझिटिव्ह म्हणजे विचार करतात आणि पुढे काय म्हणून बेबी स्टेप्स असतील, छोटे छोटे स्टेप्स घेतात, पुढे सरकतात. ह्यातलं कुठलं चांगलं हो? निगेटिव्हिटीनं काही होणार, तुम्ही दारू प्यायला लागणार आणि आलेले पैसे सगळे ते दारूत जाणार, तुमची तब्येत आणि बिघडणार, घरात वातावरण कसं होईल, त्यामुळे तर काही बरोबर नाही आहे. त्यामुळे तो मार्ग आपल्याला घ्यायचाच नाही आहे, निवडायचंच नाही आहे. मग आपल्याला पॉझिटिव्ह वे निवडायचा आहे. पॉझिटिव्ह वे म्हणजे काय? ओके, मी काहीतरी करीन, मी काहीतरी करणार, इथून मी बाहेर पडणार.
बाकीचे कॅरियर ऑप्शन्स आहेत. मग माझ्याकडे काय आहे, मी काय करू शकतो किंवा करू शकते? ओके, मी चांगला स्वयंपाक करत असले तर मी घरात काही बनवून विकू शकते. बाहेर गाडी घालून भेळपुरी, चहा काही विकू शकते. वेळ पडली पुढचं सगळं ओके होईपर्यंत. त्याच्याशिवाय ओके, व्हाईट कॉलर जॉबवाले असले तर कुठे जॉब आहे बघायचं, तिथे जावा, तिथे जाऊन ॲप्लिकेशन द्या. नो डाऊट दहा ठिक ठिकाणी नाकारलं जाईल, रिजेक्शन येईल. तसं रिजेक्शन आलं तरी आपण काय करायचं, इथे नाही पुढच्या ठिकाणी, पण गळून जायचं नाही. आत्महत्या करायची का? नाही, बिलकुल नाही. आत्महत्या करून काही साध्य होणार हो? तुमचं कुटुंबाचं काय? तुमचे आई वडील असतील, बायको असेल, मुलं असतील, त्यांचा विचार करता तुम्ही? नाही. मग काही आपले आवडीचे उद्योग, आणि एक मनात म्हणायचं, जे काही होते तर चांगलेसाठी होते आणि त्यातनं तुमचं उत्तम होऊ सुद्धा शकते. अहो, आमच्या गावात एक बाई आहेत, त्यांचे मिस्टरांची कंपनीतली नोकरी गेली. त्या गप्प बसल्या नाही, त्यांनी काय केलं, भेळेची गाडी चालू केली. आज आता त्या पाच वाजता येतात, भेळ संपेपर्यंत थांबतात. ते नऊ असेल, दहा असेल, कमीत कमी एक हजार भेळ दिवसाला त्या विकतात. तिथनं ते स्वतःचं घर बांधलं, मुलीला इंजिनिअरिंगचं शिक्षण दिलं, लग्न केलं. म्हणजे नवऱ्याची नोकरी गेली हे चांगलं झालं म्हणणार का वाईट झालं म्हणणार? त्या तर म्हणतात चांगलंच झालं, नवरा पण मदत करतो त्यांना. त्यामुळे त्यांना नोकरीपेक्षा कितीतरी पटीनं त्या भेळेचे गाडीवर मिळवतात आणि आनंदी आहेत, आनंदी आहेत, त्यांना काही रिग्रेट्स नाही आहेत.
त्यामुळे zero confidence झालं म्हणून आपण लगेच व्यसनाधीन व्हायचं कारण नाही. अगदी डिप्रेशनमध्ये जायचं सुद्धा कारण नाही. आता मुद्दाम कोणी डिप्रेशनमध्ये जात नाही सोडा, पण तोच विचार परत परत विचार करत असला की काय करू काय करू, विचार करण्यापेक्षा ॲक्शन घ्या. तुम्ही काही ॲक्शन घ्या आणि एक लक्षात ठेवा, मी हे केलं की लोक काय म्हणतील हे विसरून जावा. आपल्याला सर्वात जास्त त्रास होतो म्हणजे लोक काय म्हणतील, आजूबाजूचे काय म्हणतील, हिची नोकरी गेली, लोक काय म्हणतील, आणि आणि काहीतरी नवीन चालू केलं की हो कसली वेळ आली, अमुक तमुक, लोक वाटेल तसं बोलतात. त्यामुळे लोक काय म्हणतील किंवा म्हणतात ह्याच्याकडे बिलकुल लक्ष द्यायचं नाही. आपलं मन आपण स्ट्रॉंग ठेवायचं. आणि अशा वेळी कुटुंबियांना पण माझं म्हणणं आहे, तुम्ही ते माणसाला किंवा त्या व्यक्तीला, कोणी असू शकते ही ऑर शी, तुम्ही त्यांना सपोर्ट करायला पाहिजे. अहो चांगले वेळेत तुमचं सगळं चांगलं करत होते ना ते, मग अशा वेळी मात्र तुम्ही त्यांच्याकडनं लांब जाता. त्यामुळे अशा वेळी ते माणसाला तुम्ही सपोर्ट करा. नवीन काही व्यवसाय स्वतःचं चालू करायचं असलं तरी त्यालाही मदत करा आणि त्यातनं चांगलंच होणार आहे हे नक्की. आणि आजकाल काय झालंय, कुठलेही व्यवसाय हे ला कशालाही असं कमीचं असं नाही उरलेलं. अहो इंजिनियर झालेली मुलंसुद्धा हॉटेल्स काढतात, शेती करतात, एम बी ए चायवाला आहे आपल्याकडे, हां, त्याच्याशिवाय बाकीचं वडा अमुक तमुक विकणारी मुलं आहेत आपल्याला व्यवस्थित शिकलेली सवरलेली. त्यामुळे कुठलंही काम करायला आपण काही कमी वाटायचं नाही. आपण काही चोरी करत नाही, कोणाला फसवत नाही. एवढ्या दोन गोष्टी आपण करत नाही, मग कुठलीही गोष्ट करूया, कुठलंही काम करूया, ते काही कमीपणाचं नाही आहे. आणि आज अशी बरीच मुलं मुली मला माहीत आहेत जी अगदी उच्च शिक्षित असून सुद्धा एक मुलगी तरी गोठा चालवतीये, म्हणजे तिच्याकडे गाई वेगवेगळ्या प्रकारच्या दुधाचा बिझनेस तर आहे ती करतीये. उच्च शिक्षित असून सुद्धा कोकणासारखले ठिकाणी ती राहतीये.
त्यामुळे कधी तुमचं confidence zero झालं कुठल्याही कारणानं, हां, तुमची नोकरी निघून गेली असेल, हां, तुमची स्वीटहार्ट तुम्हाला सोडून गेली असेल, काही असेल, पण अशा वेळी निगेटिव्ह पाथकडे जायचं नाही. वेळ ही कायमची एकच राहत नाही. परत परत मी सांगते, change is constant. हे जगात बाकी काही कॉन्स्टंट नाही आहे. काय कॉन्स्टंट आहे? Change is constant. त्यामुळे हे कॉन्स्टंट चेंज असल्यामुळे आजचा दिवस उद्या नसणार आहे, उद्याचा दिवस माझा चांगलाच येणार आहे असं म्हणत आपण zero confidence वर उठूया. अच्छा, have a good day.